बॅट ही चौफेर चालणार. निवडणूक आयोगाला आमचा स्वभाव पटला असेल, आम्हाला काय कामगिरी करायची आहे त्यासाठी त्यांनी आम्हाला बॅट दिली आहे. या संदर्भात बच्चू कडूंशी बातचीत केली आहे अमरावतीचे प्रतिनिधी शुभम बायस्कर यांनी.
प्रहार जनशक्ती पक्षाला निवडणूक आयोगानं बॅट हे चिन्ह दिलेलं आहे. जर आपण पाहिलं तर प्रहार जनशक्ती पक्षानं कब्बशी असेल किंवा वेगवेगळ्या निवडणूक चिन्हांवर निवडणूक लढवल्या होत्या आणि प्रस्थापितांना मोठं आव्हान देण्याचं काम जे होतं ते प्रहार जनशक्ती पक्षाकडून केलं आहे. निवडणूक आयोगानं आज अधिकृतपणे घोषणा केली आणि प्रहारला बॅट चिन्ह बहाल केलं. या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आमदार BacchuKAdu आपल्यासोबत आहे. भाऊ, पहिला प्रश्न असा आहे की निवडणूक आयोगाला कुठल्या चिन्हाची मागणी केली होती आणि त्यानंतर बॅट हे चिन्ह मिळालं आणि आता बॅट नेमका महाराष्ट्रात कसा करिश्मा करणार आहे?
सगळेच पक्ष एकाच चिन्हावर लढतं, पण आम्ही या हिंदुस्थानात एकमात्र असे असेल प्रत्येक निवडणूक अलग अलग चिन्हावर लढलो. चिन्ह बदललं आहे पण आमचं व्यक्तिमत्व बदललं नाही, मतदार बदलला नाही. आणि म्हणून चिन्हावर काही नाही, झेंड्याच्या रंगावर काही नाही. जसं चिन्हावर यांचा पंजा गेला आणि कमळ गेला तर यांना यांचे डिपॉझिट जप्त होईल, पण बच्चू कडूचे चिन्ह बदलले पण डिपॉझिट आम्ही दुसऱ्याचे घालवले. म्हणून ही बॅटसुद्धा आता चौफेर च चौकार मारल्याशिवाय राहणार नाही. सगळे बाउंड्रीच्या बाहेर फेकू. आणि शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग बांधव, खऱ्या अर्थानं कष्टकरी, कामगार या सगळे लोक बाउंड्रीमध्ये आम्ही ठेवणार आहोत. आणि बाउंड्रीच्या बाहेर जे यांच्या विरोधात काम करतात त्यांना आम्ही बाहेर फेकणार आहोत. मला वाटते निश्चितच बॅट हे जे काही निवडणूक आयोगाने आम्हाला दिलं त्यांचा आभार मानतो आणि आम्हाला शोभेसं आणि आम्हाला म्हणजे आमच्या एकंदरीत कृतीला साजेसं असं एक चिन्ह आम्हाला भेटलेलं आहे.
निवडणुकीच्या काळात निवडणूक चिन्ह मतदारांपर्यंत पोहोचण्याचं एक मोठं आव्हान असते. कब्बशी असेल, नारळ असेल, आता बॅट आहे आणि आता थेट लढत होईल.
पोहोचलं आहे दोन एक हजार मॅसेज तर मलाच आले अभिनंदनाचे, त्याच्यानं ते पोहोचायला काही वेळ लागणार नाही.
भाऊ, नाशिकचे महंत आहेत रामगिरी महाराज, यांनी एक वादग्रस्त आणि आक्षेपार्ह विधान केलं आहे. मुख्यमंत्री त्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्यांनी महाराजांचं कौतुक केलं आहे. कसं बघता या सगळ्या प्रसंगाकडे?
आता दोन गोष्टी वेगवेगळ्या आहे, कौतुक आणि यांना केलेलं विधान. मला वाटते सगळं एकमेकाला जोडून घेतल्यापेक्षा कुठल्याही संत महंत कोणी पण असेल, राजकीय लोक असेल, कार्यकर्ता असेल, त्यांनी महापुरुष आणि जे दैवरूप आहे, ईश्वर आहे, अल्लाह आहे, भग आम्ही भ काय म्हणतो आपल्या स्वरूपात देव असेल, ज्यांच्या प्रतिमे त्यांच्यावर लोकांची प्रचंड श्रद्धा असेल, मग ते प्रभू रामचंद्र असू दे का मोहम्मद पैगंबर असू दे, कोणी असेल तर त्यांच्यावर श्रद्धा लोकांची आहे. त्यांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये जाऊन त्यांनी काय केलं, खरं आहे का खोटं आहे हे न तपासता बोलणं म्हणजे मला वाटते त्याला काही अर्थ नाही. जाणीवपूर्वक देशहिताच्या हित न पाहता मुद्दामून कुठंतरी आपलं नाव कसं मोठं होईल आणि या पद्धतीनं बोलून कशा पद्धतीनं हिनवण्याचा प्रयत्न होत असेल तर त्यावर कारवाई होणं गरजेचं आहे.
हो, महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडी निवडणुकीला सुरुवात केली आहे. तुम्ही देखील महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये फिरताय. अर्थात तुम्ही जे सांगतायत ती शेतकरी आणि सगळ्यांच्या विषयावर तुम्ही पहिली आघाडी उभारणार आहात, पण ही तिसरी आघाडी आहे, नेमकं याच्या काही हालचाली आहेत का? कुठल्या जागा तुम्ही लढवणार आहात किंवा तिसऱ्या आघाडीत जे लोक समाविष्ट आहेत त्यांच्याशी काही चर्चा चालली आहे?
आणि आता आम्ही वीस एकवीसला पुन्हा मुंबईला बसणार आहोत. त्यामध्ये बरेच काही लहान लहान घटक पक्ष आहे ज्यांची त्या त्या भागात मजबूती आहे, त्यांना घेऊन बसू.
कॅमेरा पर्सन अभिषेकसह शुभम बायस्कार, N D T V Marathi, Amravati.